गाव म्हटलं की नाळ जोडली जाते ती मातीशी. आपुलकी, प्रेम, दया, माणुसकी, एकता अशा कितीतरी गोष्टी आपण गावातूनच शिकतो. कितीही शहरात राहिलो तरी मातीशी असलेलं आपलं नातं कधी तुटतच नाही. गावाकडची माती, गावाकडची नाती, माणसे, मनसोक्त जगलेलो बालपण, निस्वार्थ होणारी मैत्री याची तर कुणी किंमतच करू शकत नाही. पुढे वयानुसार, गरजेनुसार, सोयीनुसार माणसाचं आयुष्य बदलत राहतं आणि राहतात त्या फक्त आठवणी. बोलतात ना, जातात ते दिवस आणि राहतात त्या आठवणी. चला तर मग आज पुन्हा एकदा आपल्या आठवणीतल्या गावात जाऊन जगूया. डोंगराची रांग होती, पाखरांचं गाणं होतं. डोंगराची रांग होती, पाखरांचं गाणं होतं. त्या तिथे पलीकडे हो दूर माझं गाव होतं. नागमोडी वाट होती, सोबतीला भव्य वाडे. किनारी त्या नदीच्या विखुरलेत कैक पाडे. तो वडाचा पार होता आणि एक देऊळ होतं. त्या तिथे पलीकडे हो दूर माझं गाव होतं. गावाची ओ शान होती आमची.